दरम्यान आजारपणात दवाखान्यात इंजेक्शन घेण्यासाठी गेल्यावर काही व्यक्तींच्या मनात असणारी भीती आता संपणार आहे, कारण आता अमेरिकेनंतर भारतातही निडललेस इंजेक्शन आलंय. ही इंजेक्शन 6 महिन्यांपासून पुढील कोणत्याही वयातील व्यक्तीला घेता येणार आहे. तर काय आहे नेमकं हे निडललेस इंजेक्शन आणि त्यांची सुरक्षितता किती, याबद्दल बालरोगतज्ञ डॉक्टर अविनाश गावंडे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी.
इंजेक्शन म्हणजे सुईपासून लहान मुलांना जी भीती वाटत होती ती भीती आता निघताना आपण पाहतो आहोत. माझ्यासोबत आहेत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश गावंडे सर. सर, काय नेमकं हे याची प्रतिक्रिया आहे?
आधी जसं बाळ जन्माला आलं तेव्हापासून सगळे वॅक्सिन सुरू होतात आणि वॅक्सिन सुरू झाले की जसं बाळ मोठं होते त्याला भीती वाटते ती निडलची. आणि आतापर्यंत सगळे वॅक्सिन, सगळ्या लसी ह्या निडल वाटेत देत होतं, जसं ते बघितलं तशा. पण आता या निडल फ्री टेक्निकमध्ये सगळे वॅक्सिन्स या पिस्टन याच्यात आणल्या जाते आणि हे पिस्टन आहे. या पिस्टन थ्रू प्रेशरनी या कार्टेजमध्ये वॅक्सिन आल्याच्या नंतर या प्रेशरनी वॅक्सिन आपल्या स्किनमध्ये सबक्युटेनियस असो किंवा इंट्रामस्क्युलर असो, ही वॅक्सिन देता येईल.
अजून कुठे ही टेक्नॉलॉजी वापरली जाते?
ही टेक्नॉलॉजी आधी सुरुवातीला अमेरिकेत होती, त्याच्यानंतर एक 7-8 कंट्रीमध्ये आहे, पण आता स्पेन, हंगेरीमध्ये सुरू झालेलं आहे, स्पेन, जर्मनी इथे पण सुरू होत आहे.
सर, निडल इंजेक्शनने जेव्हा आपण लहान मुलांना सुई देतो त्यावेळी त्या ठिकाणी जी सूज येते किंवा त्याच्यामुळे ताप येतो, असं काही या निडलनी होणार?
त्या निडलमुळे जे त्रास होणार आहे, मसल ब्रेक झाल्यामुळे त्रास होणार आहे, तिथे त्याच्यामुळे सूज येणार ते तर होणार नाही, पण इंजेक्शन जे त्याच्यात द्रव वापरल्या जाते त्याच्यामुळे जर काही त्रास होत असेल, थोडंफार पेन होणं, माइल्ड स्वेलिंग हे याच्यात होऊ शकते.
नक्कीच. तर आपल्यासोबत होते डॉक्टर अविनाश गावंडे. आता लहान मुलांची जी काही पालकांना भीती होती, दवाखान्यात गेल्यावर त्यांना सुई घेण्याची जी भीती वाटत होती ती मात्र आता कुठेतरी निघताना आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.